OBC बांधवासाठी किंवा OBC आंदोलकासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट्स आलेलं आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत हे प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. जवळपास सर्वच पेपरमध्ये ही जाहीर सूचना देण्यात आलेली आहे. ही सूचना काय आहे OBC बांधवासाठी, ही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांनी एक जाहीर सूचना केलेली, जवळपास सर्व पेपरमध्ये ही जाहिरात आलेली आहे. या जाहिरातीमध्ये काय सांगितलेलं आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जाहीर सूचना अशी करण्यात आलेली आहे, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्याचे काम सुरू आहे. आयोगामार्फत जाहीर सूचना देण्यात येते की मराठा समाजाच्या मागासलेपण संदर्भात काही सूचना करावयाच्या असल्यास 500 शब्दाच्या मर्यादेत महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडे 19 जानेवारी 2024 पर्यंत mscbcpune2@gmail.com या मेलवर पाठवण्यात यावेत. आणि याचे सदस्य आहेत राज्य मागासवर्ग आयोगाचे आ. उ. पाटील. मित्रांनो, ही जी काही जाहीर सूचना आहे ही खूप OBC बांधवासाठी महत्त्वपूर्ण आहे. या सूचनेच्या माध्यमातून राज्य मागासवर्ग आयोगाने जाहीर सूचना केलेली आहे की मराठा समाजाला मागासलेपण जवळपास सिद्ध झालेलं आहे आणि त्यांना लवकरच OBCच्या माध्यमातून प्रमाणपत्र देण्यात येणार आहेत. तरी कोणाला काही मराठा समाजाच्या मागासलेपणाबद्दल काही तक्रार असेल, हरकत असेल तर राज्य मागासवर्ग आयोगाची जी काही वेबसाईट आहे mscbppune2@gmail.com या मेलवर 500 शब्दामध्ये तुम्ही तुमची तक्रार असेल, हरकत असेल ही पाठवायची आहे. परंतु अवघ्या ही 2 दिवसात पाठवायची आहे, म्हणजेच 19 जानेवारी 2024 पर्यंत तुम्हाला 500 शब्दामध्ये तुमची हरकत पाठवायची आहे. म्हणजे मित्रांनो, आज मराठा समाजाला जे काही मागासलेपण सिद्ध करण्यात आलेलं आहे याबद्दल तुमची काय हरकत आहे हे पाठवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही हरकत पाठवलं नाही तर उद्या कोर्टामध्ये मागासवर्ग आयोग म्हणेन की आम्ही प्रत्येक पेपरमध्ये, प्रत्येक वर्तमानपत्रामध्ये जाहिरात दिली होती, कोणाला काही जर सूचना असतील, काही हरकती असतील तर 19 पर्यंत पाठवा, परंतु OBC बांधवांनी पाठवल्या नाही, त्यामुळे ते मागासलेपण सिद्ध होईल. तर निश्चित आहे OBC बांधवांसाठी ही खूप महत्त्वपूर्ण अपडेट्स आहे, महत्त्वपूर्ण सूचना आहे. तर या सूचनेचं पालन करून OBC बांधवांनी आपल्या हरकती तात्काळ 19 जानेवारीपर्यंत या वेबसाईटवर पाठवायच्या आहेत. तर असो, ह्या पद्धतीचं महत्त्वपूर्ण अपडेट्स होतं, हे तुमच्यापर्यंत पोहोचणं आपलं काम होतं, ते पाठवण्यात आलेलं आहे.